गुन्हेगारांना शस्त्र परवाना देण्याच्या आरोपावर मंत्री योगेश कदम यांचा खुलासा नेमकं काय घडलं पहा जे स्पष्टीकरण आपण आहे आरोप विरोधक गंभीरपणे करताना पाहायला मिळत यांना जे शस्त्र परवाना होता तो तुमच्या स्वाक्षरीने दिला होता आपल्या अधिकारी त्यांना कदाचित माहिती नसेल लायसन्स इश्यू करण्याचे म्हणजे लायसन्स जेव्हा इश्यू होतं ते संबंधित पोलीस आयुक्तांच्या सहीने ते इश्यू होत असतात मी या बाबतीमध्ये पूर्णपणे सविस्तर माहिती आजच आवश्यक असल्यास आजच पत्रकार परिषद घेऊन मी आपल्याला सविस्तर माहिती मी देणार आहे जे काल मी आ, सोशल मीडियाच्या माध्यमातून स्पष्टीकरण दिलेलं आहे त्या बाबतीमध्ये विरोधक जे टीका करत आहेत आता मी एवढंच सांगेन की मी या खुर्चीवरती बसलेलं असल्यापासून प्रलंबित गुन्हे किंवा गुन्हे दाखल असलेल्या एकाही व्यक्तीला माझ्याकडनं लायसन्स देण्यासाठीची शिफारस झालेली नाही आणि या भूमिकेवरती मी ठाम आहे गुन्हेगारी प्रवृत्तीला पुढे आणण्याचं काम आमच्याकडनं आजपर्यंत कधी झालेलं नाही आणि नाही कधी होणार आहे आणि म्हणून जे काही म्हणजे गुन्हे दाखल होते मग पोलीस आयुक्तालानी कळवलं होतं मग गुन्हे दाखल असताना देखील लायसन्स देण्याची गरज काय होती हे जे काही आरोप केले जात आहेत ह्याची सगळी सविस्तर माहिती मी स्वतः कागदपत्रच्या सोबत मी आपल्याला सर्वांना देईन ती वेळ मी नक्कीच आपल्याला सर्वांना कळवेन परंतु मी पुन्हा सांगतोय प्रलंबित गुन्हे असलेल्या व्यक्तीवर व्यक्ती व्यक्तीला वर... किंवा गुन्हे दाखल असल्या व्यक्तीला मी खुर्चीवरती बसलेला असल्यापासून एकाही अशा व्यक्तीला मी मी केलेली नाही गायवळ हा निलेश गायवळ यांचा भाऊ आहे आणि त्याच्यावरती ज्या पद्धतीने गुन्ह्यांचे दाखले आहेत त्यानुसार तो द्यायला नाही पाहिजे होता स्थानिक पोलिसांनी देखील शस्त्र परवाना न देण्यासंदर्भात देखील सूचना करण्यात आल्या होत्या बघा जेव्हा ज्या वेळेस अपील केली जाते ती वैयक्तिक अपील असते मग तो कोणाचा भाऊ आहे कोणाचा नातेवाईक आहे व त्याचं कोणाचे काय सगळे संबंध आहेत विशेष शेवटी त्या व्यक्तीचं कॅरेक्टर कसं आहे आणि ह्या बाबतीमध्ये मी काल ते देखील ट्विट करून सांगितलेलं आहे की माहिती मी दिलेली आहे की जे काही गुन्हे सचिन गायडवरती पंधरा वीस वर्षापूर्वी जे काही त्याच्यावरती गुन्हे दाखल होते ते दोन हजार एकोणीसला सगळे गुन्हे हे माननीय कोर्टानी त्या सगळ्या गुन्ह्यांमधून त्यांची निर्दोष मुक्तता केलेली आहे सेटलमेंट देखील नाही निर्दोष मुक्तता केलेली आहे आणि मागच्या दहा वर्षामध्ये दोन हजार पंधरा ते दोन हजार पंचवीसपर्यंत सचिन गायडवरती एकही गुन्हा दाखल नाही दोन हजार एकोणीसमध्ये त्यांच्यावरती जे जुने गुन्हे दाखल होते तर सगळे गुन्हे हे माननीय न्यायालयाने सगळ्या गुन्ह्यामध्ये त्यांना निर्दोष मुक्तता केलेली आहे लक्षात घेऊन निर्णय आहे धन्यवाद तर मित्रांनो एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट मध्ये नक्की सांगा चॅनल वरती नवीन असाल तर लगेच आपल्या महाराष्ट्र फर्स्ट या युट्यूब चॅनल ला सबस्क्राईब करून बेल नक्की दाबा